तर आज आपण जे आहे ते बेडरूममध्ये वरती जे सज्ज असतं त्याचं बघणार आहे, फ्रेमिंग कशा केल्या जाते. तर हे बघा, आता ही अशी फ्रेमिंग केल्या जाते ही. तर ही अशी फ्रेमिंग आहे, ही अशी फ्रेमिंग करणं लागते वरती. तर आता तुम्ही माणसाने फ्रेमिंग कशी करणं लागते, आता काय आहे, आता ही जी फ्रेमिंग आहे लोक बॉक्स करून टाकतात. तर ते बॉक्स केल्याच्या नंतर काय होतं, ते मटेरियल जास्त लागत, त्याच्यामुळं आपण शॉर्टकटमध्ये केलेलं आहे. अशी फ्रेम तयार केलेली आहे पहा, अशी चार इंचाची पट्टी तयार केलेली आहे, तिला हे करून सनी असे दरवाजे बनवलेले आहे पहा. हे पहा, आता तुम्ही माणसाने हे असे एल करून मारलेले, एल याच्यासाठी मारलेले. हे वरती जी सिलिंग आहे, आपण वरती सपोर्ट नसल्यामुळं ते तसे एल करून मारायला लागते भीतीवर, तेव्हा ते मजबूत असतं. तर ही अशी पट्टी मारलेली असते आपण. आता याच्यामध्ये काय आहे, हे जे आहे हे पाईट केलेलं आहे एकदम, त्याच्यामुळं असा पुढून गॅप येतो पहा. हे पहा, त्याच्यामुळं ते जेव्हा बांधकाम चालू असतं त्यावेळेस ध्यान द्यायला पाहिजे. हे जे सज्जा आहे या सज्जाला सरळ करायला पाहिजे, प्लास्टर करून. जसं खालचं कसं सरळ दिसतंय तसं वरती सरळ दिसायला पाहिजे. तर वरती असं पाईट केलेलं आहे, त्याच्यामुळं असं गॅप येतो. आणि मग ते गॅप आल्यावर काय होतं, मग आम्हाला असं भरीत बसणं लागत होतं गॅप, आणि आमचं काम वाढतं, तुमचं काम खराब होतं, असे लफडे होऊन जाते. त्याच्यामुळं थोडंसं सज्जावरती वेस्टेज मटेरियल असेल सिमेंटाचं ते टाकायला पाहिजे, लेवल करायला पाहिजे. मग ते लेवल केल्याच्या नंतर आम्हालाही बराबर प्लाउड बसतं आमचं, परफेक्ट मजबूती येते आणि चांगलं राहतं. आता वरती या सिलिंगमध्ये आम्ही तर काही मारू शकत नाही इथं स्क्रू, कारण हे पूर्ण पोकळ असतं, याला बॉटम वगैरे टाकला तर तर मग आम्हाला मारता येते, पण ते काय बॉटम टाकणार आहे, ते टाकत नाही बॉटम. त्याच्यामुळं आम्हाला असं सपोर्ट द्यायला लागत आहे, अशी एल तयार करून मारणं लागत आहे पद्धतीवर. मग काय होतं, ते वरच्या साईडला स्क्रू मारता येत नाही, त्याच्यामुळं मजबूती होती थोडीशी, नाही तर मग ते दरवाजाच्या वजनाने यांना पडू बी शकते फ्रेम, आहे का नाही. तर या अशीच व्हिडिओची माहिती असते आपली. आणि त्या अगोदर आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्राचं बांधकाम चालू असेल तर त्याला व्हिडिओ पाठवून द्या. तुमचं नाही तर त्याचं तरी भलं झालं पाहिजे, आहे का नाही, खरं आहे का नाही. लवकर सबस्क्राईब करा. त्या चॅनलला लय प्रेम दिलं होतं, या चॅनलला जरा कमी देऊ राहिले तुम्ही, जरा लाईक कमी करू राहिले. पैसे नाही लागत, फ्रीमध्ये लाईक आणि सबस्क्राईब करणं हे फ्रीमध्ये आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.